वरतून एकदम गोल गरगरीत आणि आतून तेवढेच सॉफ्ट खरपूस असे भाजलेले डाळ तांदळाचे आप्पे हे आपण मुलांना डब्यासाठी देऊ शकतो किंवा सकाळच्या घाईमध्ये नाश्त्यासाठी सुद्धा एक परफेक्ट रेसिपी आहे. आणि फर्मंटेड फूड्स तर आपण आपल्या डाएटमध्ये घेतलंच पाहिजे, कारण त्यामधून आपल्याला भरपूर सारे व्हिटॅमिन्ससुद्धा भेटतात. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ह्यासाठी तीन वाटी तांदूळ आपण घेतलेले आहेत. ह्यामध्ये कोणताही तांदूळ वापरू शकतो, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही, कारण तो खूप चिकट असतो, त्यामुळे आप्पे आतून असे जाळीदार बनणार नाहीत. दीड वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी पोहे आणि थोडेसे मेथीदाणा. तुम्ही ह्या ठिकाणी इडली रवा किंवा इडलीचा तांदूळ वापरला तरीही चालतो. हे सर्व आपण दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण ह्याला पावडर लावलेली असती, म्हणून दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतरच त्याला दीड ग्लास पाण्यामध्ये सोक करत ठेवायचं. चार ते पाच तासासाठी जर आपण ह्याला सोक केलं तर हे व्यवस्थित चांगले सोक होऊन जातात. चार तासानंतर तुम्ही बघू शकता की डाळ आणि तांदूळ दोन्ही पण खूप व्यवस्थित सोक झालेले आहेत. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या वेळेस जर तुम्ही हे बॅटर बनवणार असाल तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजू घातले होते तेच पाणी आपण मिक्सरमधून हे वाटून घेताना टाकायचं. त्यामुळे फर्मंटेशन म्हणजेच आंबवण्याची प्रोसेस जरा फास्ट होते. बऱ्याच वेळेस थंडीमध्ये किंवा पावसामध्ये बॅटर व्यवस्थित फर्मंट होत नाही, अशा वेळेस ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. दुसरी आणखीन एक ट्रिक म्हणजे जेव्हा तुम्ही बॅटर मिक्सरमधून एखाद्या पातेल्यामध्ये काढून घेता तेव्हा त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हातानेच फेटून घ्यायचं, चमच्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. त्यामुळे सुद्धा फर्मंटेशन लवकर सुरू होतं. त्याचं कारण हातामध्ये जी उष्णता असते त्यामुळे आंबवण्याची प्रोसेस फास्ट होते. आणि व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर ह्याला ओव्हरनाईट किंवा सात ते आठ तासासाठी एखाद्या उबदार गरम ठिकाणी ठेवायचं. किचन कॅबिनेटमध्ये किंवा तुमच्याकडे ओव्हन असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता इतकं परफेक्ट बॅटर फर्मंट झालेलं आहे. असे आंबवलेले पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर तुमच्या शरीरामध्ये भरपूर सारे प्रोबायोटिक्स भेटतात आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरतासुद्धा कमी होते. आज आपण फक्त आप्पेच नाही तर आप्प्यासोबत एक छान चटपटीत चटणीसुद्धा पाहणार आहोत, तीही दोन मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी. बॅटरमध्ये थोडंसं मीठ टाकून त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि त्याला एक पाच मिनिटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊत. अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचे. सोबतच थोडीशी फ्रेश हिरवी कोथिंबीर तीही ॲड करायची. आणि जर तुमच्याकडे थोडीशी पुदिन्याची पानं असतील तर फक्त चार ते पाच ॲड करा, नाही केली तरीही चालतात. आणि हिरवी मिरची ती आपण आपल्या चवीनुसार, मुलांना देत असाल तर तुम्ही स्किप केली तरीही चालते किंवा एखादी टाकायची, त्यामुळे छान असा स्पायसीनेस येतो. त्यामुळे हिरवी मिरची तर नक्की ॲड करा.
चवीनुसार मीठ ॲड करायचं, अर्धा चमचा जिरे पण ॲड करून घ्यायचे आणि थोडंसं एक चमचा दही ॲड करायचं. ह्या ठिकाणी दही मी मोठ्या चमच्याने ॲड केलेला आहे, तर तुमच्याकडे छोटा पोह्याचा चमचा असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे ॲड करू शकता. आणि एकदम थोडीशी चिमूटभर साखर, जी आपली चटणीची चव बॅलन्स करते. थोड्याशा साखरेमुळे ही चटणी बिलकुलही गोड लागणार नाही, मिरचीमुळे छान असा स्पायसीपणा येणार आणि दह्यामुळे थोडासा आंबूसपणा. तर आप्पे असो, इडली किंवा उत्तप्पम ह्या कोणत्याही पदार्थासोबत तुम्ही ही चटणी सर्व करू शकतात आणि बनवायला फक्त दोन मिनटं लागतात घरी असलेल्या सिंपल सामानातून. थोडंसं पाणी जेवढी आपल्याला चटणीची कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार ॲड करायचं आणि मिक्सरमधून त्याची अशी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पेस्ट बनवून तयार करायची. ह्या चटणीला छानपैकी जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी ॲड करायची, त्यामुळे चटणी आणखीनच छान लागते. तुम्ही तशी जरी खाल्ली तरीही चालतं, परंतु फोडणीमुळे कोणती पण चटणीची चव ही आणखीनच वाढते. तर चला, झटपट अशी आपली चटणी बनवून झालेली आहे. बॅटरमध्ये मीठही टाकून ठेवलेलं होतं. आता त्याच बॅटरमधून थोडंसं बॅटर आपण बाजूला काढून घ्यायचं, कारण ह्याच बॅटरचे आपण बरेच काही पदार्थ बनवू शकतो. तर गरजेनुसार मी थोडंसं बॅटर बाजूला काढून घेतलं आणि त्यामध्ये आपण एकदम बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा. ह्या ठिकाणी कांद्यासोबत तुम्ही थोडासा टोमॅटो, किसलेला गाजर, किसलेलं बीट ते सुद्धा ॲड करू शकता. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार. माझ्या घरामध्ये ज्या पद्धतीने खातात त्यानुसार मी फक्त कांदा ॲड केला होता. आणि आप्पे पात्राला थोडंसं ऑइल टाकून ग्रीस करून घ्यायचं. थोडंसं आप्पे पात्र गरम झालं की आपण त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने बॅटर सोडून घ्यायचं. अशा वेळेस आप्पे पात्र एकदम लो फ्लेमवर असलं पाहिजे, कारण आप्पे खालून लवकर जळण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम कमी गॅसवर आपण ह्याला व्यवस्थित खरपूस एका साईडने भाजून घ्यायचं आणि त्यानंतरच त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा एक दोन ते तीन मिनटं वाफ काढायची. खूप हाय फ्लेमवर जर तुम्ही आप्पे वाफून घेतले तर वरतून तर ते व्यवस्थित क्रिस्पी दिसतील, पण आतून ते कच्चेच राहतील. तर तुम्ही बघू शकता एकदम छान गोल गरगरीत टम्म फुगलेले आपले हेल्दी डाळ तांदळाचे आप्पे बनून तयार आहेत. नाही इनो नाही सोडा, एकदम पौष्टिक अशी आपली breakfast recipe किंवा मुलांच्या टिफिनसाठी परफेक्ट रेसिपी बनून तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you. Enjoy.